नरेंद्र मोदीजी यांचा वाढदिवस अर्थातच जन्मदिन, त्यानिमित्ताने शाळेच्या वतीने मी त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिष्ट चिंतन करतो. चांदवड तालुक्यातील आमची ही ग्रामीण भागातील शाळा, या ग्रामीण भागातील पंचक्रोशीमध्ये असणारे जे शेतकरी आहेत आणि शेतकऱ्याचीच मुलं या आमच्या शाळेमध्ये येतात, परंतु एकंदरीत पालक सभेमध्ये ज्या ज्या वेळेस कधी अशी मीटिंग होते त्या मीटिंगमध्ये मोदींनी शेतकऱ्यांविषयी जे जे काही महत्त्वाची कामं केली, मग पीक विमा असेल, जनधन योजना असतील किंवा शेतकऱ्यांसाठी स्वस्त धान्य बी बियाणं असेल, योग्य पिकांना भाव असेल, हमीभाव असेल, याविषयी समस्त पंचक्रोशीतील शेतकऱ्यांमध्ये त्यांच्याविषयी अतिशय सकारात्मक अशी जागृती आहे आणि देशाला एकमेव पुढे नेणारा, शेती ग्रामीण भागात शेतीला एकमेव अग्रेसर करणारा जर कोणी असेल तर मोदीच हे नाव त्यांच्या मुखी येतं आणि खरोखरच शेतीमध्ये त्यांनी अतिशय योग्य ते बदल घडवून आणले, यात काही शंका नाही. त्याचप्रमाणे जे विविध योजना ज्या आहेत त्या योजनामध्ये जी एस टी कमी करणं असेल अथवा खूपच खूपच योजना आहेत, त्या योजनांचा सुद्धा जर आपण बारकाईने अभ्यास केला तर भारताला अतिशय यशस्वी पंतप्रधान मिळाले असं मी या ठिकाणी गर्वानं म्हणेल आणि या भारत मातेची सेवा करण्यासाठी आई जगदंबा त्यांना उदंड आयुष्य देवो अशी मी मी प्रार्थना करतो.
आपल्या भारत देशाचे स्वातंत्र्य प्राप्तीनंतर पहिले पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी या या प्रसंगी सरांनी या ठिकाणी जे, जे चित्र काढलेले ते आत्मनिर्भर भारत कसा होईल या उद्देशाने हे चित्र काढलेले आहे. त्यामुळे त्यांचे जे काही ब्रीद वाक्य आहेत, जसे बेटी पढाओ बेटी बचाओ हा एक संदेश आपल्या ग्रामीण भागाकडे जातोय. त्याचप्रमाणे आपल्या देशाचं जे काही यांनी या चित्रातून दाखवलेलं आहे की मैं देश नहीं मिटने दूंगा, त्याचप्रमाणे मैं देश नहीं झुकने दूंगा, या ब्रीद वाक्यातून किंवा यांच्या त्यांच्या वाक्यामधून असं दिसतंय की आपल्या भारत देशाला उंच अशा उंचीवर नेऊन ठेवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. जगामध्ये उंच भरारी मारणारा जणू एक पक्षीच आहे, अशा प्रकारे त्यांचं या ठिकाणी आपल्याला कार्य मोठ्या प्रमाणात आहे हे आपल्याला दिसून येतं. आणि या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त या आमच्या शाळेकडून नूतन माध्यमिक विद्यालय भाटगाव, तालुका चांदवड, मी माझ्या शाले शाळेकडून आणि सर्व शिक्षकांकडून त्यांना लक्ष लक्ष शुभेच्छा देतो आणि थांबतो.